राळेगाव येथे जनता दरबार, शहरी आणि ग्रामीण भागाकरिता शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. मी सदैव माझ्या राळेगाव मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं वक्तव्य. राळेगाव येथे दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी शासन आपल्या दारी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, तर प्रमुख पाहुणे म्हणून चित्तरंजन कोल्हे, डॉक्टर कुणाल भोयर, विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, सौ प्रीतीताई काकडी, जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर सविता पोटदुखे मॅडम तथा सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि राळेगाव तालुक्यातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक शासनाच्या योजनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चेकचे आणि साहित्यांचे नामदार अशोक उईके यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नामदार अशोक उईके यांनी अतिक्रमण केलेल्या गरिबांना त्यांच्या हक्काचे 8 अ पट्टे तसेच पांदण रस्ते, निराधार आणि इतर अन्य कुठल्याही योजनांचा लाभ हा माझ्या मतदारसंघातील बांधवांना तातडीने देण्यात येईल असेही सांगितले. यावेळी प्रशासकीय यंत्रणेला पारदर्शक काम करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी शासन आपल्या दारी कार्यक्रमात महावितरण, आरोग्य विभाग, कृषी विभाग, मनरेगा विभाग, वन विभाग, उमेद, माहीम पाणी पुरवठा विभाग, महसूल विभाग, सेतू सुविधा केंद्र तसेच एकात्मिक बाल विकास सेवा केंद्रातील अंगणवाडी सेविका पोषण आहार, बालक पोषण आहार आणि इतर स्वाधीन पदार्थांचे स्टॉल लावले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर विटाळकर यांनी केले, तर प्रास्ताविक विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमित भोईटे, तहसीलदार यांनी केले.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.